अहो तुम्ही मीडियावाले इथं पाहायला आलात इथं दहा लाखाचा पूल एक वर्षापूर्वी झाला दिसतोय का तुम्हाला पूल दिसतोय का तुम्हाला पहा तुमच्या डोळ्याने बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील तवलवाडी येथील तलवार नदीच्या परिसरामध्ये मी आहे एक वर्षापूर्वी जिल्हा नियोजन अंतर्गत पंचवीस पंधराच्या माध्यमातून दहा लक्ष रुपयाच मंजुरी या कामाला मिळाली होती प्रत्यक्षात मात्र आष्टीच्या नगरपंचायतच्या जवळपासचा एक पूल रेकॉर्डली दाखवण्यात आला आणि प्रत्यक्षात आपण बघू शकतो की अशा पद्धत कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी पूल दिसत नाही मात्र रेकॉर्डवर दहा लक्ष रुपयाचा पूल पूर्ण झाल्याचा प्रकार समोर आलाय आपण यापूर्वी या पाहिलं होतं की मकरदाना सकोरे यांचा चित्रपट विहीर चोरीला गेली आहे तसं इथं आल्यानंतर पूल चोरीला गेला असल्याचं चो वास्तव दृश्य या ठिकाणी पाहाव्याच मिळत आहे या प्रकरणी या गावचे सामाजिक कार्यकर्ते राहुल जगताप यांनी मंदिरामध्ये उपोषण सुरू केले आणि या प्रकरणाची चौकशी व्हावी हो अस हा प्रकार मोठा घोटाळा असल्याचं समोर आलंय अविशांत कुमकर आज मराठी न्यूज आश्टी बीट नेमका हा काय प्रकार आहे कशासाठी यांचं आंदोलन आहे काय सांगा या ठिकाणी ग्रामीण मार्ग जो आहे तो तवडी ते देवगाण रोड आहे आणि ह्या रोडची जी आम्ही जी मागणी केली होती की बाबा जसे पठाण साहेब म्हणले की बाबा वीस वर्षापासून या ठिकाणी पोल व्हायला हो पाहिजे डांबरीकरण व्हायला हो पाहिजे परंतु प्रशासनाने कागदावर जिल्हा नियोजनला हा प्रस्ताव दाखल केला परंतु या ठिकाणी एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या पुलाची प्रशासकीय मान्यता आली आणि ती मान्यता आल्याच्या नंतर मला आम्ही सारखं पाठपुरावा करत असल्यामुळे त्याची आम्हाला माहिती होती मग मी बारा फेब्रुवारी दोन हजार ला प्रशासनाला लिखित स्वरूपात अर्ज दिलेला आहे किंवा हा पूल जो आहे तो व्यवस्थित रित्या करावा आम्ही इथं या ठिकाणी जाती लक्ष देणार आहोत परंतु तक्रारीची कसली दखल न घेता त्यांनी या पुलाचे काम जी एमबी रेकॉर्ड म्हणजे कागदोपत्री जसे आहेत तसे माझ्या इकडे सर्व पुरावेत या गावचा नकाशा सुद्धा आहे आणि या पुलाचा बी नकाशा आहे ह्या नकाशाची सर्व माहिती आणि पुलाचे एमबी रेकॉर्ड तयार करून जर अशा पद्धतीत जर आम्हाला डायरेक्ट इथं तोंडाला डायरेक्ट काळ फासलेलं आहे तो मला मी माझ्याकडे जे आहेत आज आज जे पुरावेत ग्रामीण मार्गाचा नकाशा आहे या नकाशावर तुम्हाला तुम्हाला दिसतय की गाव ते तोलडी हा ग्रामीण मार्ग जी पिवळं जी केली ती आहे आणि याच्यामध्ये आपण जी तक्रार दिली साहेबांना त्याच्यामध्ये एमबी रेकॉर्ड वर डायरेक्ट आष्टी नगर पंचायतची या ठिकाणी फोटो जोडलेत आणि या ठिकाणी एमबी रेकॉर्ड वर काम दाखवून दहा लाखाचा या ठिकाणी अपर केलाय परंतु मी तहसीलदार मॅडमला सुद्धा या ठिकाणी अर्ज दिलता आणि कामाची पाहणी जी आहे ती फर्स्ट डे पासून आम्ही हे जागरूक आहेत कारण आष्टी तालुक्यापासून आमचं गाव फक्त तीन किलोमीटर आहे आणि गाव संपूर्ण सुशिक्षित आहे ह्या ज्या पुलाची जी मागणी ह्या जा पुला जाणाऱ्यांची संख्या जी आहे स्वतः जे साहेबाचं घर या ठिकाणी आहे आणि भारतीय सेवेमध्ये जे असणारे आमचे सैनिक आहेत ते चार सैनिक आहेत इथं आज ते देशाची सेवा तिथं करते देशाची सेवा करतात ते सीमालगतचा भाग हा कसा आहे आहे परंतु आ, गावात आल्याच्या नंतर सुद्धा त्यांना इथं कमरा इथं पाण्यातून जावं लागतं आणि अंगणवाडी शिविका कुठे गावात आहे कुपन दुकान गावात आहे झाले लोकांना जर कुपनाचा माल नाहीचा म्हणलं रेशनवरचा माल नाही म्हणलं तर तुम्हाला सांगतो डायरेक्ट डोक्यावर घ्यायचं हो इथं पाण्यातून जायचं आता तुमची काय मागणी मागणी अशी आहे की आता तुम्हाला सांगतो मागणी माझी मी तक्रार केली मी म्हणलं त्यांना मी उपोषणाला बसणार आहे तर प्रशासन इतकं भारी पहिलं जिल्हा नियोजन मधून काम टाकलं इथं दहा लाखाचं ती उचलून गायब केलं त्याच्यानंतर त्यांनी मला म्हणले की तुम्ही ओपेशनवर बसू नका पण काय करा तुम्हाला मी वीस लाखाचं काम देतो त्याची प्रशासकीय मान्यता मला दिली मी काय करते अरे का आम्ही एकदम साधा फाटका माणूस आहे परंतु पहिले दहा लाख खाली आपली जमीन जर विकायची वेळा तर विकतो आणि एक लाख रुपये मी त्यांना बक्षीस म्हणून देतो दहा लाख रुपयाची जी मंजुरी देण्यात आली त्याचं काय आहे का आपल्याकडे पत्र वगैरे त्याची प्रशासकीय मान्यता आहे माझ्याकडे जिल्हा नियोजनची नवीनचं जी आहे त्यांनी मला व्हॉट्सअपला टाकले म्हणजे पहिला मंजूर करून काम न करता बिल उचलून आता परत वीस लाखाचं हो त्यांनी डायरेक्ट काय केलं पहिलं हेड जी होतं ती वेगळं दुसऱ्या हेड मधून त्यांनी वीस लाखाची प्रशासकी मान्यता दिली त्यांना असं वाटलं की वा ही कामामुळं आंदोलन उभा करतो कामामुळे आंदोलन उभा केलेलं नाही या ठिकाणी सव्वीस जानेवारी सव्वीस तारखेला आमची गेल्या सव्वीस तारखेला ग्रामसभा झाली आणि ग्रामसभेचा ठराव या बोगस कामासाठी ग्रामसभेमध्ये एकमताने मंजूर झालाय बोगस काम न होण्याचं हे ग्रामसभेचे सभेचा निर्धार आहे उपोषणाला जरी मी स्वतः एकटा बसलो असेल त्याचं कारण असं आहे की आता आम्ही आमचं तौलोडी गाव हे सगळं शेतकरी वर्ग आहे आणि आता मोसम कोणता आहे पेरणीचा आहे सर्वांना या ठिकाणी बसता येत नाही त्याच्यामुळे मी बसत आहे परंतु ग्रामपंचायत व ग्रामसभा आणि त्यातले सर्व सभासद ही माझ्या पाठीमाग एकमाताने आहेत आणि हा न्याय मिळावा अशी आमची अपेक्षा आहे आता मागणी काय हो मागणी अशी आहे की पहिल्यांदा आता इथं काय तुम्हाला चौकशी करायची काय आहे का आणि मला प्रशासनाने वेळ मागूच नाही का मागू नाही गेले दोन वर्ष झालं माझे अर्ज आहे त्यांना तुम्ही वेळ कशीच मागतात आता तुम्ही कारवाई काय करणार ही सांगा आम्हाला जेवपर्यंत तुम्ही कारवाई करत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषण स्थगित करणार नाही कोणाच आपण बघितलं की जोपर्यंत कारवाई होत नाही याची चौकशी होत नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन मिटणार नाही असा पवित्र आंदोलन करत्याने घेतलंय अविशांत कुमकर आज मराठी न्यूज अष्टी बीट